मी प्रॉपर नागपूरची आहे, पण राहायला धायरी फाट्यावर आहे, अभिरुची मालसमोर. पण माझ्याकडे पूर्ण नागपूरचे स्पेशल पदार्थ आहेत आणि जी नागपूरची स्पेशालिटी आहे, पाटवडी रस्सा, गोडा भात, मटका पोळी.
हे बघा.
आणि हे सावजी मसाल्यामधलंच केलेलं आहे.
नागपूर स्पेशल.
नागपूर स्पेशल.
आणि मस्त असं तरी आलेली आहे आणि सावजी मसाल्यांची कमालच आहे.
शेवभाजी द्या तिथं.
हे काय?
हा नागपूरचा स्पेशल डाळ कांदा.
डाळ कांदा.
डाळ कांदा, चण्याची डाळ आहे का ही?
हो.
चण्याची डाळ ना?
हो, चण्याची डाळ. आणि हे सगळे पदार्थ मी नागपूरवरून बाया बोलवले हलबा समाजाचे, त्यांनी केले. आणि डाळ कांदा आणि मटका रोटी ठेवण्याची आमच्या गावरानच्या मॅडमनी मला म्हणजे सांगितलं की तुम्ही ठेवा.
आता हे काय?
ही शेवभाजी.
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 अच्छा.
सावजीमध्ये.
सावजीमध्येच टाका.
आणि हे जर पुणेकरांना नागपूरचं जेवण जेवायचं असेल तर कसं जेवता येईल, कसं कुठे मिळेल?
हा. माझ्याकडे हो, ऑर्डर घेते मी, माझ्याकडे मिळेल.
स्वाद घ्यायचा असेल तर?
अच्छा, आपला नंबर? मंडळी, हे कार्ड आहे अर्चना हजारे आणि या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पुण्यामध्ये नागपूरचं जेवण मिळून जाईल.
घ्या आणि तुम्ही टेस्ट करा.
आणि ही रोटी कोणती आपली?
मटका रोटी.
मटका रोटी, नागपूरची स्पेशल.
लंबी रोटी.
जे आता आपल्याला बनवून दिली.
बनवली आहे.
अच्छा, या थाळीला काय बोलतो आपण?
ह्या थाळीला
मिक्स थाळी, नागपूरची स्पेशल.
स्पेशल.
अच्छा.
नागपूर झाली.
नागपूर थाळी. मंडळी, भरपूर पदार्थ आहेत, सावजी मसाल्यांची चवच न्यारी. एवढ्या नागपूरच्या गोष्टी पुण्यामध्ये मिळत असतील तर नक्की ट्राय केल्या पाहिजे.
आणि त्या मसाल्याची टेस्ट सुद्धा मिळेल, माझ्याकडे आहे भाजी टाकायचा मसाला.
अच्छा, भाजी टाकायचा मसाल्याची टेस्ट पण मिळेल.
सावजीवाला.
म्हणजे मसाला विकताल पण तुम्ही?
नाही, मला म्हणजे मसाल्यासाठी मागणी खूप आहे, पण मी नाही विकत.
अच्छा, मग तुम्हाला डायरेक्ट जेवणच बनवून मिळेल.
हो, कारण मला वेळ नसतो. मी उन्हाळ्यात कुरडे पापड पण करते.
अच्छा, तुम्हाला याच्यातून फुरसत नाहीये.
हो, आणि दिवाळीत फराळाचे करते. माझे फराळाचे ऑर्डर सिंगापूरपर्यंत जातात.
मंडळी, अर्चना हजारे ताईंचं अस्सल नागपुरी जेवण आता आपण ट्राय करणार आहोत. आता भीमथडीमध्ये स्टॉल आहे महोत्सवामध्ये, पण एनी टाईम तुम्हाला नंबर सांगितला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला मिळून जाईल. किती मिनिमम ऑर्डर द्यावी लागेल तेव्हा तुम्ही ऑर्डर घेत?
20 ते 25 लोक.
20 ते 25 लोकांची कमीत कमी ऑर्डर द्यावी लागेल तेव्हा तुम्हाला हे जेवण
नाही नाही, ते 5 पासून सुरुवात करू शकता.
हां.
मी कमीत कमी 20 ते 25 लोकांचीच घेते, जास्त नाही.
ओके, 20-25 लोकांची ऑर्डर असेल तर नक्की स्वीकारले जाईल.
मी 5 लोकांपासून सुरुवात करते.
हां, अच्छा. आणि दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुर्तास ट्राय करूया अस्सल नागपूरचं ही थाळी. हे काय टाकलं?
गोडा भात टाकला.
गोडा भात. हे काय सुद्धा असतं?
हे पुलाव राईसमध्ये बेसनाचे चंक्स असतात म्हणून त्याला गोडा भात म्हणतात.
अच्छा, गोडा भात.
आणि ही नागपूरची स्पेशालिटी आहे, वऱ्हाडी थाटमध्ये सुद्धा मिळते.
ओके, पहिल्यांदा आपण ट्राय इकडे बघ काय काय दिलंय त्यांनी. इथे नागपूर स्टाईलचं अस्सल ते डाळ कांदा आहे.
डाळ कांदा.
हा, इथे शेवभाजी आहे. याला काय बोलतात? पाटवडी.
पाटवडी.
पाटवडी आहे, ठेचा आहे इकडे, गोडा भात.
ठेचा. गोडा भात.
गोडा भात आहे आणि आता बनवलेली ही
पोळी आहे.
रोटी, मटका रोटी.
रोटी. हो.
तर ट्राय करूया.
हो.
इकडे डाळ कांदा खातो आपण पुणे भागातला खातो, पण नागपूरचा कसा वेगळा आहे ते बोलतात सावजी मसाले वापरतात.
हा. हा. हा, हो, सावजी आमच्याकडे, आमच्या गावात पण.
सावजी मसाले जास्त भाजून केलेले असतात मसाले. खूप सारं तेल आणि तेवढी चव सुपर लागते. आणि इकडे पाटवडी गव्हाची असते नाही?
हा. नाही. हा?
पाटवडी गव्हाची असते ना?
नाही, चण्या की डाळ.
बेसन बेसन.
सॉरी, बेसनाची असते ना?
हो, बेसनाची असते.
मासवडीसारखी पाटवडी असते नागपूरमध्ये.
हा.
पाटवडी.
ते काही आणा, पण हे काम सुपर.
सुपर सुपर.
आणि हे काम सारं काम सारायले जमन, कसं नाही कसं करता येईल. पण हे साधारण काम नाही आहे.
एक नंबर. खरंच खरंच साधारण आहे, खूप मेहनत आहे खूप याच्यामध्ये.
हा.
आणि इकडे शेवभाजी, शेवभाजीमध्ये फरसून टाकलं ना, शेव टाकली त्याच्यामध्ये.
हा. हा. हा, हो हो शेव टाकले आहे.
ही कोणती भावनगरी आहे का?
हो. आणि त्या आमच्या त्या मॅडमले म्हणलं, म्हणते जे आता यायनं हे केला का नाही टाल उभे.
हे गोडा भातामध्ये काय टाकलंय?
हे बेसनचे ते तेलाचे, तेलानं ते चुरून टाकलं आहे, भाजून चुरून आणि गोडे ते तेलानं पुरे रेटू रेटू बनवून ते गोडे अर्धा भात शिजू दिला, मग गोडे पकू दिले.
बेसन आहे का? अच्छा अच्छा अच्छा. गोडा भात बोलतात पण तो गोड चवीला आहे का नाही ट्राय करूया.
हो, गोड नाही आहे, तिखट मीठ आहे.
गोडा भात बेस्ट आहे. म्हणजे खूप मेहनत आहे. ग्रामपंचायत सदस्य आहेत, मेहनत करतात आणि इथे येऊन पुण्यामध्ये हां बघा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर नागपूर आणि जडेश्वर भागातले असतील तर आवर्जून त्यांच्या गावापर्यंत, घरापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.
हा, मायाबाई बगले होय. आमच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे,
त्या पुढच्या भीमथडी यात्रेला आवर्जून आले पाहिजेत.
आलो पाहिजे.
व्हिडिओ शेअर करा. हां, आणि त्यांना तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि सपोर्ट करा.
हा हा
भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye, take care, see you.
हा.